आणि पॅसेंजर बसवले.
वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टी नाशिक. आज आपण लाईव्ह चालू केलं आहे. गंभीर विषय आहे. आमचे रिक्षा चालक बांधव आहेत राजेंद्र भरत नाना ढोकणे, जे आमचे रिक्षा चालक बांधव आहेत, वाहतूक संघटनेचे आमचे सभासद आहेत, तर त्यांची आज फसवणूक झालेली आहे.
भरत नाना ढोकणे,
ओला जे याच्यावर काम करतात, रिक्षाचं जे ओला उबेरचं जे बुकिंग असतं, तर ते ओलावर बुकिंग घेऊन आपलं रिक्षाचं रोजचं दैनंदिन याच्यात ते काम करत असतात. ते करत असताना एक घटना घडलेली आहे आणि अशा अनेक घटना नाशिकमध्ये घडलेल्या आहे आणि आपल्या इतर रिक्षा बांधवांचं नुकसान होऊ नये किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना याच्यात काय काय आपल्याला पुढे नुकसान होतं, काळजी घ्यावं लागतं, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे.
काळजी.
तर आपण त्यांनाच डायरेक्ट थेट विचारू काय घडलं. नमस्कार दादा, काय झालं?
सर, मी नारायण स्वामी इथं उभा होतो.
हां
ऑनलाईनला मला बुकिंग आली विजय सिंग नावाची. तर त्यांनी ऑनलाईनला माझी गाडी बुक केली आणि सांगितलं, बाबा डेंटल कॉलेजमध्ये आमचं ते पिकअप लोकेशन आहे तुमचं, त्या पिकअप लोकेशनला जाऊन तुम्ही बुकिंग करा, त्यांना पिकअप करा.
हां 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 हां
तर मी पिकअप करण्यासाठी चाललो होतो.
हां हां
त्यांनी सांगितलं मी तुमचं सगळं पेमेंट आहे ते ऑनलाईन करतो आहे. त्यांनी मला पेमेंट ऑनलाईन केलं माझा बुकिंग फोनवर, फोनपेला.
बरं.
आणि नंतर सांगितलं की बाबा माझ्याकडनं चुकून 2000 पाठवण्यात आले 200 पाठवण्याच्या ऐवजी, तर मला तुम्ही कृपया करून तिथं 1800 रुपये रिटर्न करा.
हां अच्छा.
आमच्या मॅडम तिथं डेंटल कॉलेजच्या मेडिकलला उभ्या आहे, तर त्यांना ते काउंटरला भरायचे आहे.
हां, मग तो मराठीत बोलत होता का हिंदीत?
हिंदीत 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 बोलला विजय सिंग म्हणून.
हिंदीत बोलत होता. विजय सिंग आहे.
हा, तर त्यांनी ओला बुक करायला दुसरा नंबर वापरला आणि फोनपेला दुसरा नंबर वापरला.
बरं.
तर त्यांना सांगितल्याच्यावरून मी इमर्जन्सी या कारणास्तव समजून मी त्याला 1800 रुपये रिटर्न केले. त्याच्या फोनपेवरती कन्फर्म केलं आणि मग त्यांनी परत मला 1 रुपया पाठवला आणि मला परत डिमांड केलं की तुम्ही मला परत 700 रुपये पाठवा.
हां, मॅडमला लागताय
हा, मॅडमला लागत आहे तर त्याच नंबरला परत तुम्ही 700 पाठवा. मी त्यांना सांगितलं की बाबा माझ्याकडे अवेलेबल नाही आता फोनपेला.
म्हणजे अंगावरचे कपडे काढले आणि लंगोट काढायचे तयारीत होता.
हा हा, असंच पद्धतीने.
बर.
तर मी त्याला सांगितलं अगोदर मला ती मॅडम दाखवा, मला तिला गाडीमध्ये बसू द्या, मी त्याला पाहिजे तर कॅश देतो, पण अगोदर मला त्या मॅडमला पिकअप करू दे.
हां हां
तर त्यांनी त्याच्यानंतर त्याने तो फोन माझा बंद करून टाकला.
बर.
अशा प्रकारे माझी त्याने म्हणजे जवळजवळ फसवणूक केली.
फसवणूक झालेली.
तर आम्ही ही फसवणूक मांडायची कोणापर्यंत? ओलाला सांगायचं का सायबर कॅफेला सांगायचं, कोणाला सांगायचं?
मग ओलाला फोन केला का?
ओलाला फोन केला, त्यांनी सांगितलं जो कोणी कर्मचारी आहे तो म्हणतो हे याच्या अगोदर पण भरपूर वेळेस घडलेलं आहे बरेच रिक्षावाल्यांबरोबर, तर तुम्ही UPIला खात्री करा पेमेंट भेटलं की नाही भेटलं.
हां.
आता तो हॅकर नावाचा एक माणूस आहे, त्यांनी तुमचं अकाउंट हॅक केलं थोडक्यात, तुम्हाला ते पेमेंट मिळणार नाही.
बरं. हॅकर कशावरून आहे? तर कारण असं आहे की आपण जो मग फोन लावला तर तो बीप बीप वाजतो आणि कट होतो, म्हणजे तो मोबाईल नसून लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर ऑपरेटर नंबर असेल तो, असा तो विषय असेल.
हो.
आणि ते करत असताना तुम्हाला आलेला मेसेज पण दाखवा कसा आला तो 1800 रुपयाचा. तोपर्यंत आपण निलेश सरांना विचारू, आमचे मित्र आहे निलेश निकुंभ मित्र आहे आमचे.
नागरिक, मी इथला नागरिक आहे. असं ओला कधी सगळ्यांना फसवत असेल किंवा ओलाचे जे काही हे असतील त्यांनी कधी अशा पद्धतीने रिक्षावाल्यांना युनियनला फसवत असतील ते सगळ्यात चुकीचं आहे.
बरं. हां, बरोबर आहे, म्हणजे बरोबर आहे,
कोणावरती विश्वास ठेवायचा आपण? विश्वास कोणावर ठेवायचा? ओलावर ठेवायचा का आपल्या याच्यावर ठेवायचा? तर त्याच्यापेक्षा ओलापेक्षा आहे ना कस्टमरनी डायरेक्ट कधी कस्टमर घेतलं तर त्याचा फायदा राहील.
बरोबर आहे,
कोणाचा?
बरोबर आहे.
रिक्षा युनियनचा फायदा, चालकांचा फायदा राहील.
रिक्षा चालकांचा राहील. हां, कारण हां बरोबर आहे,
ओलावरती किती विश्वास ठेवायचा मग? कारण आज यांची 1800 रुपये म्हणजे दिवसभरातली पूर्ण कमाई त्याच्यात गेली. एक गरीब माणसाची पूर्ण जो माणूस आहे ना दिवसाला एक 50,000 1000 रुपये किंवा 800 रुपये कमवतो रिक्षावाला.
बरोबर आहे. 12 तास काम केलं तर 1000 रुपये कमवले, आता 2 दिवसाची कमाई गेली.
हा, आणि त्याच्यातले तुम्ही ना ती कमाई पूर्ण यांनी जे कोणी हॅकर यांनी खाल्ली तर ओलानी यांना पैसे द्यायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
कारण ओला पार्टनर आहे, रिक्षा चालकांचा ओला
ओला पार्टनर आहे,
ओलाला रिस्पॉन्सिबिलिटी घेतलीच पाहिजे.
पार्टनर आहे, ओला पार्टनर आहे, बरोबर आहे.
जर आमच्या पॅसेंजर संघ जर रिक्षावाल्याने काही अघटित केलं तर ओला त्यांच्या संघ पूर्ण साथ असते पॅसेंजर. आमच्या संघ का नाही मग? आम्ही कोणा संघ मांडायचं?
तो मेसेज दाखवा.
उदाहरणार्थ असं आहे,
आहे ना, काय मेसेज आहे ना,
हे बघा, असा मेसेज टाकवला आहे आणि फेक बनवलं आहे, PNB bank 2000 credit, पण वरती जो आहे मोबाईल नंबर आहे.
टेस्ट मेसेज टाकला,
आपण घाईघाईत काय म्हणतो, अरे PNB बँकेचा मेसेज आहे आणि तसा वाचतो.
मेसेज आलाय.
म्हणजे ही बनवेगिरी चालू झालेली आहे. नाशिककरांच्या सगळ्या रिक्षा चालक बांधवांना आम्ही नम्र विनंती करतो की या सगळ्या अशा ज्या बुकिंग येतात, चुकून पैसे आले तर तुम्ही सगळ्यांनी सावध राहायचं आहे. तर आमचे निलेश सर आहेत, परत एकदा बोलताय, बोला सर.
माझं असं मत आहे, ओलानी ज्या लोकांचे पैसे खाल्ले म्हणजे घेतले आहे बरं का, ज्या लोकांचे पैसे गेले त्यांचे ओला पार्टनर असल्यामुळं ओलानी ना ते पैसे द्यायला पाहिजे.
बोल बोल, आप बात करो. जसं एखाद्या धंद्यात पार्टनर जो राहतो प्रॉफिटमध्ये पण मग लॉसमध्ये पण पाहिजे, तर ही सगळी
यास जो प्रॉफिट झाला तर पैसे भेटतात, लॉसमध्ये ओलानी पैसे दिले पाहिजे, नाही तर मग आम्ही निश्चित करू या गोष्टीवरती.
हां हां बरोबर आहे. आणि उद्या निर्भय महाराष्ट्र पार्टी लवकरच एक अर्ज देणार आहे, सायबर सेलला पण देईल आणि ओलाला देईल आणि ओलाकडे मागणी करेल किंवा हा जो आता फसवेगिरी झालेली तर ओलानी पण अर्धा खर्च घ्यायला पाहिजे आपल्याकडनं. तर आपण असं सगळी मागणी करू.
त्यांना 1 रुपया टाकला.
हां, सांगा ना, सांगा, याच्यात दाखवा, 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 याच्यात काय.
1 रुपया त्यांना टाकला होता, ट्रान्झॅक्शन केलं. त्याचं एक रॉबिन म्हणून नाव आहे. त्यांना 1 रुपया ट्रान्झॅक्शन झालं तर कन्फर्मेशन केलं आणि 1800 रुपये मला त्याला डेबिट.
हा, 1 रुपया कशावर आलाय?
गुगल पेला आला.
हा, अच्छा, म्हणजे 1 रुपया गुगल पेला टाकला आणि मेसेज टाकला तो.
Text message.
Text message टाकला. माणूस आपल्या कामाच्या गर्तेत राहतो. तो माणूस, अरे 1 रुपया आला म्हणजे कन्फर्म झालं.
आणि तो घाई करायचा. तिकडनं तो घाई करायचा, मॅडम इमर्जन्सी, इमर्जन्सी, तुम्ही लवकर पैसे टाका, लवकर टाका, मी नंबर सांगतो, नंबर सांगतो, असं खूप घाई केली. वाटतं माणसाला इमर्जन्सी असू शकतो, त्या हेतूने मी त्यांना पैसे टाकले, परंतु ते मला देत नाही रिटर्न. ते मला बोलले अजून टाकायचे. ठीक आहे.
वंदे मातरम. हा विषय असा आहे की साधारण 1 रुपया आता टाकला आहे, म्हणजे गुगल पेचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता सायबर सेलला आपण जर तक्रार केली तर सायबर सेलला सहज सोपं आहे त्यांचं बँक खातं शोधणं.
हा, ते शोधणं
बरोबर आहे. आणि उद्या आम्ही प्रयत्न करू, निर्भय महाराष्ट्र पार्टी, निर्भय वाहतूक संघटना उद्या प्रयत्न करेल सायबर सेलच्या मागे लागून. पण आता आपल्याला माहितीच आहे, सगळे कुचकामी यंत्रणा आहे सगळी. आणि या सगळ्या गोष्टीत निर्भय महाराष्ट्र पार्टी संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे सर निवडणुकीला उभे आहेत. लोकसभा निवडणूक आहे नाशिकमध्ये. बॅट ही त्यांची निशाणी, पण ते करत असताना निर्भय महाराष्ट्र पार्टी सातत्याने काम पण करते, समस्या लोकांच्या अडीअडचणी पण सोडवते. जे इतर उमेदवार आहे त्यांना वेळ नाही आहे जनतेकडे लक्ष द्यायला, पण आमचं भले आमचं कामात निवडणुकीत किंवा त्या कामात दुर्लक्ष हो, पण जनतेच्या कामाकडे आम्ही कधीच दुर्लक्ष करणार नाही हे आश्वासन देतो. वंदे मातरम.